हाय फ्रेंड्स, तर फ्रेंड्स खूप जणांच्या कमेंट्स आलेल्या आहेत की आमचं वय तीस, पस्तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी आहे आणि वजन खूप खूप जास्त आहे. तर काही लोकांचं वजन कमी आहे पण फॅट जास्त आहे किंवा पोट खूप पुढे आलेलं आहे, कमरेचा घेर खूप जास्त दिसतोय. तर बघा, त्यासाठी ना तुम्हाला थोडं डाएटवरती सुद्धा लक्ष द्यायचं आहे. डाएट म्हणजे असं मोठं काय करायचं नाहीये तुम्हाला. मी यासाठी सुद्धा डाएट कसा घ्यावा ह्या याच्यासाठी सुद्धा मी चॅनलवरती एक व्हिडिओ अपलोड केला आहे, तो तुम्ही जाऊन नक्की पहा, तुम्हाला खूप मदत होईल. आणि तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे डाएट करणं म्हणजे एकदम कठीण असं काही नाहीये. जे तुमच्या घरात बनतं ना तेच तुम्हाला खायचंय, पण थोड्या गोष्टी लक्षात ठेवा. काय करायचंय, पोषणमध्ये घ्या, जे काही खाताय ना ते पोषणमध्ये. समजा तुम्हाला आता तुम्ही दररोज दोन चपात्या किंवा एक पूर्ण भाकरी खाताय, थोडासा भात खाताय, असं जर तुमच्या जेवणामध्ये असेल तर थोडं त्याची क्वांटिटी कमी करा. म्हणजे समजा दोन चपाती असेल तिथे एक चपाती, भाजी, एक वाटी डाळ आणि काकडी गाजर सॅलड हा असलाच पाहिजे आणि भाजीमध्ये थोडं प्रोटीन सुद्धा ॲड असलं पाहिजे. बस एवढाच तुम्हाला मील घ्यायचा आहे. सेम तसंच रात्री करायचंय, फक्त दुपारपेक्षा रात्रीचं जेवण थोडंसं कमी करायचंय. भाकरी खाताय किंवा राईस खात असाल, म्हणजे समजा भात खाताय तर काय करा, एक आपली छोटी वाटी डाळीची वाटी असते ज्याच्यात आपण डाळ घेतो तेवढा वाटी तुम्हाला भात घ्यायचा आहे. सेम तुम्हाला भाजीमध्ये प्रोटीन सुद्धा ॲड असणं गरजेचं आहे. एक वाटी भाजी, डाळ असेल तर छोटा अर्धा वाटी डाळ किंवा एक वाटी डाळ चालेल बस, आणि काकडी किंवा गाजर, हे एवढंच जेवण तुमचं असलं पाहिजे. संध्याकाळचं शक्य असेल ना तेवढं लवकरात लवकर जेवा, किंवा खूप उशिरा होतोय, ऑफिसला जाताय तर काय करा, थोडं खूप एकदम लाईटली घेण्याचा प्रयत्न करा, जास्त करून सॅलडवरती भर द्या. बघा, ह्या सगळ्या गोष्टी फॉलो करा. साखरेचा वापर कमी करायचा आहे, पिठाचा वापर, पाणी सर्वात जास्त प्यायचं आहे आणि फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, बाहेरचे ऑइली फूड अजिबात खायचे नाहीये. घरात सुद्धा तुम्हाला कमी तेलाचाच वापर करायचा आहे. ह्या गोष्टी तुम्ही फॉलो केलात ना, मी तुम्हाला गॅरंटी देऊन सांगते तुम्ही तुमचं वजन नक्की कमी करणार आहात. आता जर तुम्हाला सुरुवातीला कठीण वाटतंय की मी कसं करू किंवा मला होत नाहीये, एक दिवस केलं, दोन दिवस केलं, होत नाहीये, तिसऱ्या दिवशी काय करा माहितीये, प एका ना म्हणजे एका दिवसाचा, आता समजा तुम्ही ह्या दिवशी हे खाल्लं, दुसऱ्या दिवशी ते खाल्लं, काय करा, एक पूर्ण तुमचा टायमिंग टेबल बनवा. म्हणजे आता तुम्हाला काय करायचंय, चॅलेंज घ्यायचंय स्वतःला, आठ किंवा दहा दिवसाचं चॅलेंज घ्या. हे दहा दिवस तुम्ही फॉलो केलात, सेम सगळ्या गोष्टी, अजिबात कुठलीही गोष्ट स्किप न करता सगळ्या गोष्टी तुम्ही फॉलो केलात. आता दहा दिवसानंतर तुम्हाला तुमच्या शरीरामध्ये फरक जो जाणवणार आहे ना तो तुम्हाला बघायचा आहे. दररोज थोडा वेळ तीस मिनिटं तरी एक्सरसाइज करा आणि जशा सगळ्या गोष्टी सांगितल्या आहेत ना तशा फॉलो करा. माझ्या चॅनलवरती कसा डाएट घ्यावा याचा सुद्धा मी व्हिडिओ एक अपलोड केलेला आहे, तुम्हाला इथे मी स्क्रीनवरती दाखवते.
तो व्हिडिओ तुम्ही नक्की पहा, तुम्हाला मदत होईल. आता ह्या गोष्टी फॉलो करा आणि दहा दिवसाचं चॅलेंज घ्या, बघा तुम्हाला दहा दिवसानंतर नक्की फरक दिसणार आहे. करून बघा, नक्की फरक दिसेल. आता हे झालं की आता तुम्हाला एक्सरसाइज, आज आपण ना एवढ्या सोप्या एक्सरसाइज पाहणार आहोत ना, कोणीही करू शकतं, कितीही जास्त वय असू दे, करणार आहात. सुरुवातीला हळूहळू करा, मोबाईल समोर ठेवा आणि माझ्यासोबत करा. असं मी का बोलते मोबाईल समोर ठेवा माझ्यासोबत करा, की तुम्ही ना व्हिडिओ पाहता पाहताच एक्सरसाइज कराल. फक्त पाच मिनिटं जरी केलात ना माझ्यासोबत, बघा तुम्हाला किती तुमची बॉडी रिलॅक्स वाटणार आहे. तर स्टार्ट करूया, चला. आता इथे काय करायचंय, दोन्ही पाय ओपन करायचे आहेत, पूर्ण ओपन करा, जेवढे होत आहेत ना तेवढे ओपन करा. कुठेही बसून करू शकता ही एक्सरसाइज. पाय ओपन केलात, अगदीच एवढेपर्यंत झाले, पुढेपर्यंत असे आले तरीही चालेल, जेवढे होत आहेत तेवढे करा, पण करायचे आहे. आता इथे तुम्हाला काय करायचंय, हात ना आप श्वासावरती लक्ष ठेवायचं आहे. इथे तुम्हाला श्वासावरती लक्ष ठेवणं खूप गरजेचं आहे. इथे श्वास घेतले, हात वरती, श्वास सोडत हात तुम्हाला उजव्या साईडला खाली घेऊन जायचे. पुन्हा इथून येताना श्वास घ्यायचा आहे, असं तुम्हाला कंटिन्यू करायचंय. Three four five six seven eight nine ten. आता समजा तुमचे हात जर पूर्ण खाली टच होत नाहीये, तुमचं डोकं खाली गुडघ्याला टच होत नाहीये, तर काय करा, इथेपर्यंत गेलात, असं गेलं ना तरीही चालेल. इथे सुद्धा हात पोचत नाहीयेत, इथेपर्यंत आलात ना तरीही चालेल, पण तुम्हाला सुरुवात करायची आहे, हळूहळू होणार आहे. Two three four five six seven eight nine ten and relax. Relax व्हायचं आहे, थोडा वेळ रिलॅक्स करा आणि ह्याच एक्सरसाइजचे तुम्हाला तीन सेट मारायचे आहेत, वीस वीस वेळा काउंट करून. आता एकदा सवय झाली ना शरीराला की थोडंसं काउंटिंग वाढवा, अगदीच सवय नाहीये तर दहा दहा काउंटिंग करून सुद्धा करू शकता. त्यानंतर आपण इथे नेक्स्ट व्यायाम पाहणार आहोत. बघा सेम तसेच पाय ओपन ठेवायचे आहेत, दोन्ही हात ना पाठीमागे ठेवायचे, पाठ कंबर सरळ असणार आहे. इथे श्वास घ्यायचा आहे आणि श्वास सोडत तुम्हाला तुमचं डोकं तुमच्या गुडघ्याला टच करण्याचा प्रयत्न करायचा आहे. म्हणजे असं वन, यामुळे काय होणार आहे बघा, पूर्ण दाब हा तुमच्या पोटावरती येणार आहे, हा तुमच्या इकडे कमरेची साईड पूर्ण स्ट्रेच होणार आहे. त्यामुळे काय होणार आहे, पोटावरचा फॅट आणि कमरेवरचा फॅट कमी व्हायला मदत होणार आहे. बघा एकदम सोपं आहे. जर तुमचं डोकं खाली टच होत नाहीये तर काय करा, इथेपर्यंत गेलात, असं हाफ गेलात तरीही चालेल, पण प्रयत्न करा. स्टार्ट करूया. Three four five six seven eight nine टेन. पाय खूप जास्त तुम्हाला लांब केल्यामुळे त्रास होत असेल, दुखत असतील मांड्या, सुरुवातीला दुखणार आहे, पूर्ण शरीर दुखणार आहे. थोडं थोडं करा, हळूहळू करा, एकदम सगळ्या गोष्टी करायला जाऊ नका. थोडे पाय जवळ घेऊन आलात तरीही चालेल. वन टू थ्री, माझ्यासोबत कंटिन्यू करायचंय. फोर फाय सिक्स सेवन एट. एकदम सोपा व्यायाम आहे, एकदम तुम्ही आरामशीर करणार आहात. Ten and relax. आता जर पूर्ण डोकं नाही टच होत असेल तर तुम्हाला दाखवते कसं करायचंय. इथे श्वास घेतला, थोडंसं या उजव्या साईडला वाकलात, बस इथेपर्यंत गेलात ना तरी सुद्धा पोटावरती दाब येणार आहे. वन टू, बस असं केलं ना तरीही चालेल. नक्की करून बघायचं आहे आणि मला तुम्ही बरोबर दहा किंवा पंधरा दिवसानंतर कमेंट्स करायचे आहे की तुम्हाला तुमच्या शरीरामध्ये काय फरक दिसला. पण जशा गोष्टी सांगितल्या आहेत तशाच फॉलो करायचे. नेक्स्ट व्यायाम पाहणार आहोत. आता इथे काय करायचंय, दोन्ही पाय ना बटरफ्लायच्या पोझिशनमध्ये घेऊन यायचे, एकदम पाय असे जॉईन करायचे. होत नसतील सुरुवातीला इथेपर्यंत येत आहेत चालेल, जिथेपर्यंत येत आहेत चालेल, पण उगाचच शरीराला त्रास देऊन पाय जवळ घेण्याचा असा प्रयत्न करू नका. हळूहळू होणार आहे प्रॅक्टिस नंतर. हम्म, पाय एकत्र घेऊन आलात, एकत्र जॉईन ठेवायचे पाय. इथे तुम्हाला दोन्ही हात इंटरलॉक करायचे, असे दोन्ही हात इंटरलॉक करून आपल्या बरोबर पायांच्या खाली ठेवायचे. पाठ कंबर सरळ असणार आहे आणि इथे थोडासा हात पुढे आणायचे, कारण ज्या वेळेला आपण खाली जाणार आहोत ना त्यावेळेला आपल्या बोटांवरती दाब येऊ नये म्हणून थोडे हात तुम्हाला पुढे घेऊन यायचे. हा, आता इथे तुम्हाला श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडत खाली बघा, माझे पूर्ण एल्बो खाली टच झालेले आहेत. आता सुरुवातीला तुम्हाला जमणार नाही, तुम्ही फक्त इथेपर्यंत आलात चालेल, पण ज्या वेळेला खाली जाताय पोटावरती दाब येतोय बघा, करणार ना त्यावेळेला नक्की त्या स्ट्रेचिंगला तुम्हाला फील करत करायचंय. पुन्हा श्वास घेतला, पुन्हा थ्री फोर फाय सिक्स. पाय जर पुढे पुढे जात असतील तर पुन्हा पाठीमागे थोडेसे स्ट्रेच करायचे. Seven eight nine ten. Ten more करूया. Ten nine eight seven six five four three two, one. आणि थोडा वेळ खाली होल्ड राहायचंय, पूर्ण होल्ड राहायचंय, डोकं खाली टच करायचंय. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one and relax. पूर्ण दाब हा तुमच्या पोटावरतीच येणार आहे. पूर्ण दाब माझ्या पोटावरती आलेला आहे. आणि असं जर तुम्ही दररोज केलं करून बघितलं ना, बघा पूर्ण दाब हळूहळू पोटावरती येतो. पोट जे पुढे आलेलं आहे ना ते हळूहळू तुम्हाला कमी होताना दिसणार आहे, पण सगळ्या गोष्टी फॉलो केला तरच. आता इथे आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. काय करायचे, दोन्ही पाय सरळ ठेवायचे. हा व्यायाम सुद्धा तुमच्या पोटावरचा फॅट कमी करायला खूप छान व्यायाम आहे, नक्की करायचा आहे. इथे काय करायचं, एकदम सोपं आहे. दोन्ही हात वरती घेऊन जायचे, श्वास घेतला, श्वास सोडत हळूहळू खाली, बस. वन, पुन्हा अप, टू, पुन्हा अप, श्वास घेत, थ्री, फोर, फाय, सिक्स, पाठ कंबर सरळ असणार आहे, seven, eight, nine, ten, ten more करूया, टेन, नाईन, एट, सेवन. जर तुम्हाला जास्त खाली जाता येत नाहीये, सिक्स, फाय, तर काय करायचंय, इथेपर्यंतच जायचंय, बस चालेल. हां, फोर, थ्री, टू, वन. पूर्ण दाब पूर्ण पोटावरती येतो. ज्यावेळेला तुम्ही खाली जाताना पूर्ण तुमचा प्रेशर हा पोटावरतीच येणार आहे, नक्की करून पाहायचं आहे. आता इथे थोडा वेळ होल्ड राहायचंय, आपल्या पायाचे अंगठा पकडायचे, खाली होल्ड राहायचे, मान खाली ठेवायचे, नॉर्मल ब्रिदिंग ठेवायची आपली. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one and slowly relax. आता नेक्स्ट एक्सरसाइज आपल्याला खाली मॅटवरती झोपायचा आहे. हा व्यायाम सुद्धा खूप छान व्यायाम आहे.
आता इथे आपल्याला काय करायचंय, दोन्ही पाय ना थोडेसे असे फोल्ड करायचे आणि फक्त आपल्या टाचा आपल्या वरती उचलायचे आहेत, आपल्याला खाली पूर्ण टच ठेवायचे नाहीत, असे वरती उचलायचे आणि पायांमध्ये थोडंसं गॅप असू द्या आपल्या शोल्डर एवढं. आणि ते फक्त आपल्याला पाय ना असा वरती घेऊन यायचा आहे, हा आपल्या गुडघ्यामधून असा फोल्ड करायचा आहे आणि ते पोटावरती फक्त असा दाब द्यायचा आहे बस. आणि आपल्या पुन्हा पाय रिटर्न जाणार त्यावेळेला सुद्धा फक्त बोटांवरतीच ठेवायचं आहे, पूर्ण पाय खाली टच करायचा नाहीये. हा कंटिन्यू करूया. One two three four five six seven eight nine ten ten nine eight seven six five four three two one and relax. पूर्ण दाब हा तुमच्या पोटावरतीच येतोय. जे तुमचं पोट असं पुढे आलेलं आहे, असे तीन टायर झालेले दिसत आहेत ना तुम्हाला, ते नक्की तुमचं पोट कमी होणार आहे, फक्त करून पहा. नेक्स्ट आपण एक्सरसाइज पाहणार आहोत. नेक्स्ट आपल्याला काय करायचंय, दोन्ही पाय ना आपले फोल्ड करायचे आहेत. जेवढे तुम्हाला जवळ घेऊन येणं शक्य आहे तेवढे तुम्हाला पाय घेऊन यायचे आहेत जवळ. हा पूर्ण पाय जवळ घेऊन यायचे. आता यामुळे काय होणार आहे मी तुम्हाला सांगते. ज्या लोकांना गुडघेदुखी आहे, पाठदुखी, कंबरदुखी आहे, ज्यांना ज्याचा पोटाचा हा पोट कमी करायचा आहे, हा हिप्सचा भाग कमी करायचा आहे, तो कमी होणार आहे. खूप छान व्यायाम आहे हा. काय करायचंय, इथे आपण ब्रिज पोज करणार. दोन्ही हात असे सरळ ठेवले. आता इथे तुम्हाला श्वास घ्यायचा आहे आणि श्वास घेत तुम्हाला हा पूर्ण कमरेचा भाग आहे ना हा वरती उचलायचा आहे. पोट आतमध्ये स्ट्रेच राहणार आहे. बस एवढे आलात ना सुरुवातीला चालेल. अगदीच नाही जमत आहे वरती अप व्हायला, हाताचा सपोर्ट घ्या आणि वरती या, चालेल. इथे वरती आलात, पुन्हा श्वास सोडत खाली, पुन्हा अप, पुन्हा डाऊन, असं तुम्हाला कंटिन्यू करायचंय. थ्री, हळूहळू करा, अजिबात घाई करायची नाहीये. सुरुवातीला पाच किंवा दहा वेळा केलात ना तरीही चालेल. Four, five, six, seven, eight, nine, ten. अजून टेन करूया. खूप छान आहे, फक्त सुरुवातीला घाई करू नका. Ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one and relax. आता इथे काय करायचंय, आता सगळ्या एक्सरसाइज करून झाल्यावरती हा तुम्हाला जो शेवटचा व्यायाम दाखवणार आहे ना तो नक्की करायचा आहे. काय होणार आहे, सुरुवातीला ज्या आपण एक्सरसाइज केल्यात ना त्याने काय होतं, थोडं पाठीवरती कमरेवरती प्रेशर येतो, त्यामुळे तेवढं रिलॅक्स वाटण्यासाठी, दुखू नये तुमची बॉडी नंतर एक्सरसाइज नंतर, त्यासाठी हा व्यायाम तुम्हाला नक्की करायचा आहे. पूर्ण वीस वेळा काउंट करूनच करायचा आहे, तरच तुम्हाला आराम मिळणार आहे. आणि व्यवस्थित व्यवस्थित पाहायचं आहे तुम्हाला. काय करायचं आहे, दोन्ही हात इंटरलॉक करायचे तसे आणि पाठीमागे ठेवायचे डोक्याच्या खाली. हात तुमचे ना बरोबर सरळ असणार आहेत, ना असे वरती नाही खाली, सरळ ठेवायचे. आता इथे तुम्हाला दोन्ही पाय एकत्र जॉईंट ठेवायचे, पूर्ण गुडघ्याला गुडघा टच झाला पाहिजे. आता तुम्हाला इथे श्वास घ्यायचा आहे आणि श्वास सोडत तुमचे पाय तुम्हाला उजव्या साईडला ड्रॉप करायचे आणि मान तुमची डाव्या साईडला असणार आहे. पूर्ण हा वरचा पाय आहे ना तो पूर्णपणे स्ट्रेच करायचा आहे आणि होल्ड राहायचं आहे. One two three four five six seven eight nine ten and slowly relax व्हायचं आहे, अजिबात घाई करायची नाहीये. तुम्हाला सेम तसंच आपल्याला अपोजिट साईडला जायचंय, म्हणजे डाव्या साईडला. हा श्वास घेतला, श्वास सोडत आपल्याला आपली मान उजव्या साईडला स्ट्रेच करायचे, होल्ड राहायचे. पूर्ण तुमच्या कमरेला आराम मिळणार आहे. One two three four five six seven eight nine ten असं पूर्ण तुम्हाला ट्वेंटी तरी काउंट करायचं आहे आणि होल्ड राहायचं आहे. त्या स्ट्रेचिंगला तुम्हाला फील करायचं आहे आणि स्लोली रिलॅक्स. आता तुम्हाला इथे हाच व्यायाम कंटिन्यू मध्ये करायचा आहे. वन टू, पाय अजिबात हलले नाही पाहिजेत. थ्री फोर, हात सुद्धा हलवायचे नाहीयेत. Five six seven eight nine ten and relax. Friends, एकदम सोपे व्यायाम आहे, तुम्हाला नक्की करून पाहायचे आहेत. मला कमेंट्स करायचे आहेत कुणी कुणी ह्या एक्सरसाइज माझ्यासोबत केलेल्या आहेत आणि हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहताय, तुम्हाला सुद्धा तुमचं वजन कमी करायचंय, मला नक्की कमेंट्स करा. आणि हा व्हिडिओ आवडला ना फ्रेंड्स तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.